नमस्कार मंडळी, Sasubai Soon या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण एक अशी रेसिपी बनवणार आहोत ज्यातून आपण आपल्या मुलांना जे आहे ते एकदम प्रोटीन रिच आणि सर्व प्रकारच्या भाज्या ह्या एकत्र एका डिशमध्येच ब खाऊ घालणार आहोत. तर उशीर न करता या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि अशाच प्रकारचे मस्त मस्त आयडियाज रेसिपीजचे तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वप्रथम जे आहेत ते चणे जे आहेत ते इथं काबुली चणे घेतलेले आहेत, ते आपण रात्रभर भिजू घालून त्याला उकडून घेतले होते आणि त्यानंतर आपण याला स्मॅश करून घेत आहोत. तर ह्याला व्यवस्थित आपण स्मॅश करून घ्यायचं आहे आणि आता यावर आपण टाकणार आहोत पनीर आणि चीज, जे की आपण खिसून टाकणार आहोत. तर इथे चणे जे घेतले होते ते आपण तीन वाटी चणे घेतलेले. तर आता आपण ह्यावर आपल्या जे भाज्या मुलं खात नाहीत ते आपण ह्यामध्ये टाकणार आहोत. जसं की खिसलेला गाजर टाकलेला आहे, कॅप्सिकम टाकलेला आहे कट करून, त्यानंतर कांदा टाकलेला आहे चिरून आणि हिरवी मिरची, त्यावर आपण टाकत आहोत ओरिगॅनो चिली फ्लेक्स आणि थोडासा गरम मसाला. त्यानंतर आपण ह्यामध्ये टाकत आहोत कोथिंबीर. हे सर्व जे आहे त्यावर आता आपण टाकत आहोत चवीनुसार मीठ. तिखटही आपण आपल्या चवीनुसार टाकू शकता. ऑलरेडी मिरची टाकलेली आहे त्यामुळे सेपरेट टाकायची गरज नाही, पण तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता. तर हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. ही रेसिपी तुमच्या मुलांना खूपच जास्त आवडणार आहे, ही खूपच टेस्टी बनते आणि हो आयांसाठी ही खूपच जास्त सुखावणारी आहे, कारण ह्यातून सर्व प्रकारचे भाज्या, प्रोटीन्स आणि चणे पण मुलं खाणार आहेत. तर मिक्स करून झाल्यानंतर आपण अशा प्रकारे याचे गोळे करून घेत आहोत, कारण आपण अशा प्रकारेच जे आहे ते टॅकोज आपण पुढं बनवणार आहोत. रेग्युलर टॅकोजच्या ऐवजी रेग्युलर टॅकोजमध्ये जे मैदा असतो त्याऐवजी आपण इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपण त्याच्या अशा पोळ्या लाटून घेणार आहोत. पीठ मळताना त्यामध्ये फक्त ओवा टाकलेला आहे, एवढाच डिफरन्स आहे, इतर काही डिफरन्स नाहीये. आपण गव्हाचं पीठ एका हेल्दी वेसाठी घेतलेलं आहे, कारण मैदा हे हेल्थसाठी चांगलं नसतं. आणि आपण तुम्ही छोटे छोटे पोळ्या लाटून घेऊ शकता किंवा इथे मी जसं मोठी पोळी लाटून साच्यामधून गोल आकार काढून घेतलेले आहेत तसंही तुम्ही करू शकता. दोन्ही प्रकार ठीक आहेत. तर आता आपण तवा गरम करायला ठेवला होता, त्यावर आपण हे जे टाकोसचे आउटर कव्हरिंग आहे ते आपण भाजून घेत आहोत आधी.
ह्याला पूर्ण भाजायचं नाहीये, मीडियम भाजायचं ह्याला, म्हणजे पूर्णपणे शेकायचं नाहीये, फक्त असं मीडियम अर्धकच्चं काढून घ्यायचे. तुम्ही तेल तेलाच्या ऐवजी तुम्ही बटर यूज करा इथं. आणि आता आपण टॅकोज बनवायसाठी थोडंसं तेल टाकलेलं आहे तव्यावर आणि त्यावर आपण टॅकोजसाठी जे गोळे बनवले होते मिक्सरचे ते आपण ठेवलेले आहेत. आणि दुसरीकडे आपण जी कवर बनवलेला आहे त्याला थोडंसं सॉस लावून घेत आहोत. इथं टोमॅटो केचप यूज केलेला आहे. तुम्ही इथे पिझ्झा सॉस किंवा शेजवान चटणी पण यूज करू शकता. आणि अशा प्रकारे जे आहे ते वरचं कवर टाकून आपल्याला प्रेस करायचे आणि आपल्याला व्यवस्थित जे आहे ते भाजून घ्यायचे दोन्ही साईडनी. तर आता आपण ह्यावर चीज टाकत आहोत. इथं मी चीज स्लाइस टाकत आहे. तुम्ही इथं मोझरेला चीज किंवा डायस्ड चीज पण इथं टाकू शकता. तर एकदम मंद आचेवर जे आहे ते आपण अशा प्रकारे आता भाजून घेणार आहोत घडी घालून. दोन्ही साईडनी आपल्याला अशा प्रकारे मंद आचेवर भाजायचे जेणेकरून जे कव्हरिंग आहे ते एकदम कडक बनावं. तर हे झालेले आहेत रेडी आपले टॅकोज. तर हे व्हेज टॅकोज एकदम प्रोटीन रिच आहे. ह्यामध्ये भरभरून असे व्हिटॅमिन आणि मिनरल्स हे आहेत, कारण आपण ह्यामध्ये टाकलेले आहेत सर्व प्रकारच्या भाज्या, प्लस आपण ह्यामध्ये चीज टाकलेला आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्व पण आलेला आहे. आणि वरून जे सॉस आणि मेयोनीज आहे ते ऑप्शनल आहे, त्यामुळे तुम्ही त्याच्यासोबत सर्व करू शकता किंवा त्याच्याशिवायही. तर बिना मैद्याचे आणि एकदम हेल्दी असे हा स्नॅक्स झालेला आहे तयार. हा टॅकोज रेडी झालेला आहे. तर फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा, हे तुमच्या मुलांना खूपच आवडेल. आणि हो, माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस करायला तर अजिबातच विसरू नका, कारण असेच नवीन नवीन रेसिपीज आम्ही टाकत राहतो आमच्या चॅनलवर. त्यासाठी तुम्ही बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आमचे नवीन नवीन आलेले व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि तुम्ही ट्यून राहताल. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करा, ह्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या फ्रेंडसोबत शेअर करा. आणि हो, हा व्हिडिओ पाहण्यासाठी तुमचं खूप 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 धन्यवाद.